आपल्या हाडांची काळजी घ्या, कारण आरोग्यदायी आयुष्याचं गुपित याच्यात लपलंय. यश मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीनं मोफत अस्थिरोग तपासणी शिबीर. स्थळ कलावती कॉम्प्लेक्स, मंगळवार बाजारजवळ, भरणे नाका. दिनांक चोवीस जून ते सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी. वेळ सकाळी नऊ ते दुपारी एक आणि संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. या शिबिरामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, ऑर्थोस्कॉपी आणि orthopaedic surgeon doctor Nikhil Sambhaji Misal यांच्याकडून मिळणार आहे मार्गदर्शन. संधिवात आणि सांध्यांचे आजार निदान आणि सल्ला, लहान मुलांच्या हाडांच्या समस्या निदान आणि सल्ला, गुडघेदुखी, कंबरदुखी या समस्यांवर निदान आणि सल्ला. शिबिरामध्ये रुग्णांची फिजिओथेरपी पन्नास टक्के सवलतीत, रुग्णांचे एक्सरे पन्नास टक्के सवलतीत, हिमोग्लोबिन, ब्लड शुगर, रक्तातील कॅल्शियम आणि रक्तगट तपासणी आदी तपासण्यांवर पन्नास टक्के सवलत. आवश्यक असल्यास केले जाणार निदान आणि उपचाराबाबत दिला जाणार मोफत सल्ला. वृद्ध नागरिक, महिला, कामगार आणि खेळाडूंनी आवर्जून उपस्थित राहा. अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकोणसत्तर शहात्तर एकाहत्तर बावन्न.